आमच्या यूट्यूब लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. लवकरात लवकर आमच्या सामील व्हा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कृपया करून लवकरात लवकर आमच्या लाईव्हमध्ये सामील व्हा. लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आमच्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. असल्यामुळे मी जास्त वेळ लाईव्हला राहणार नाही. कृपया करून लवकरात लवकर आमच्या लाईव्हमध्ये सामील व्हा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, आयकॉन दाबायला विसरू नका. त्यामुळे मी नाही. ते फोन आल्यामुळे मी जरा कन्फ्यूज झालो. सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. जे आपण सगळे आहात. हॅलो, कृपया करून कमेंट करा, आपण कसे आहात, कुठून आहात. कृपया करून लाईक करा, कमेंट करा, आपण कुठून आहात, कसे आहात. तब्येत डाऊन असल्यामुळे आज काय मी जास्त वेळ बोलणार नाही. कृपया करून लाईक करा, कमेंट करा, जेणेकरून आपली ओळख होईल.
तब्येत खराब असल्यामुळे मी काही जास्त बोलणार नाही. कृपया करून कमेंट करा, लाईक करा. आपण कुठून आहात, कसे आहात? मी गाडी भरायला आलेलो आहेत. तब्येत डाऊन असल्यामुळे गाडीच्या काचा बंद करून घेतलेल्या आहेत, त्यामुळे गरम होत आहे. कृपया करून कमेंट करा, लाईक करा. कृपया करून लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कळवा, जेणेकरून अजून चांगले काहीतरी व्हिडिओ बनवू शकेल. कृपया करके लाइक कीजिएगा, शेयर कीजिएगा और कमेंट करना मत भूलेगा. कृपया करके कमेंट कीजिएगा, आप कहाँ से हो, क्या करते हो. कृपया करके लाईक कीजिएगा, कमेंट कीजिएगा. आपण कुठून आहात ते पण कळवा, जेणेकरून आपली ओळख होईल. तुम्ही साथ देत राहाल तर मी रोज ऑनलाईन येईल. तुम्ही सपोर्ट करते नाही, त्यामुळे मी जास्तीत जास्त ऑनलाईन येत नाही. तब्येत डाऊन असल्यामुळे बसेल होतो, म्हणून लक्षात आला आज ऑनलाईन येऊ. फक्त दोन लाईक मिळाले. कृपया करके कमेंट कीजिएगा, आप कहाँ से हो. तुमची कमेंट आलेली नाही, कृपया करून कमेंट करा. गरम जास्त होतंय मला आज. डोकं दुखत असल्यामुळे मी गोळी घेतलेली आहे, त्यामुळे मला गरम होते जास्त.
कृपया करून लाईक करा, कमेंट करा आणि आपण कुठून आहात ते पण कळवा, जेणेकरून आपली ओळख होईल. जान पहचान बढ़ेगी तो ही हम बात करेंगे ना. कृपया करके लाइक कीजिएगा, कमेंट कीजिएगा, आप कहाँ से हो. हिंदी जास्त येत नाही मला. कृपया करून लाईक करा, कमेंट करा. मोबाईल दोन मिनिटं. कृपया करून लाईक करा, कमेंट करा, आपण कुठून आहात ते कळवा. पैसे पडले माझे. कृपया लाईक करा, कमेंट करा. मी गॅस गाडीवर काम करतो. माझी स्वतःची गाडी नाही, मी दुसऱ्याच्या गाडीवर ड्रायव्हर आहे आणि मला स्वतःची गाडी घ्यायची पण नाही, कारण गाडी धंद्यात आता मजा राहिली नाही, गाड्या खूप झाल्या. कृपया करून लाईक करा, कमेंट करा. कमेंट केली म्हणजे मला कळेल आपण कुठून आहात, काय करतात. कृपया करून लाईक करा, कमेंट करा. ऑनलाईन पाच जण दिसत आहे पण एक पण कमेंट करत नाही. पांच आदमी ऑनलाइन है लेकिन एक भी कमेंट नहीं कर रहा है, लाइक नहीं कर रहा है, खाली दो लाइक मिले. हे बघा, आमच्या गाड्या भरायला सुरुवात झालेल्या आहेत. गाड्या नंबरला उभ्या आहेत म्हणून मी बसलोय दोन मिनिटं. माझा चौथा पाचवा नंबर आहे, त्यामुळे मी बसलो. कृपया करून लाईक करा, कमेंट करा. नमस्ते. कृपया करून लाईक करा, कमेंट करा.
लाईक करा, कमेंट करा. तुम्ही लाईक कमेंट करत नाही. हे बघा, असं आमचं काम असतं. मी गाडी भरायची, खेड्यावर डिलिव्हरी करायची. आमचं काम रात्री चालू होतं, सगळे झोपल्यानंतर. कृपया करून लाईक करा, कमेंट करा. तुमची कमेंट माझ्यापर्यंत पो कमेंट केली तर मला कळेल. चला नमस्कार, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. राधे राधे, जय श्रीराम. असाच सपोर्ट करत राहा.